आप देख रहे हैं सक्षम भारत. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. आपण आहोत नगरपंचायत बहादुराचा नगरपंचायत समोरूनच गेलेला मुख्य रस्ता जो इकडे पांढुर्णाला निघतो आहे आणि हा जुन्या गावातून जाणारा मुख्य रस्ता आहे. खूप जुना रस्ता आहे आणि या जुन्या रस्त्याची काय विल्हेवाट या ठिकाणी लागलेली आहे आपण बघणार आहोत. हा रस्ता खूप जुना आहे आणि आता या रस्त्याची वर्दळ सुद्धा वाढलेली आहे, परंतु प्रश्न असा उपस्थित होत आहे की या रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ता, असा आपण का बोललेला आहे हे नक्कीच या रस्त्याची वास्तविकता आपण बघूया. आपण पाहू शकता की या रस्त्याने नियमित खूप जास्त वर्दळ आहे, ज्याच्यामध्ये शैक्षणिक विद्यार्थी, व्यावसायिक आणि मोठ्या मोठ्या गाड्यासुद्धा या ठिकाणी जात आहेत. आणि हा मुख्य गावातील नगरपंचायत समोरील रस्ता आहे, ज्याची व्यव अवस्था जी आहे आता आपण पाहू शकतात आहेत की हा खड्ड्यामध्ये रस्ता आहे की रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित झालेला दिसतो आहे. इथे विद्यार्थी जातात, व्यावसायिक जातात, तर या ठिकाणी बरेचदा जोरामध्ये पाऊस जर आला तर या गड्ड्यामध्ये विद्यार्थी सुद्धा पडतात आणि अपघात भरपूर प्रमाणामध्ये होतात. पाहू शकता की रड्ड्यामध्ये मधोमध हे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, जिथं पाणी साचलेलं आहे. आणि ही बघा, ही वळण आहे, या वळणावरती सुद्धा गाडी व्यवस्थितरित्या आपण काढू शकत नाही अशा पद्धतीचे हे खड्डे दोन्ही साईड बाजूने खड्डे पडलेले आहेत आणि गाडी येणारी आणि जाणारी जर जात आहे त्यासाठी थोडीशी एक पायवाटसारखं उरलेलं आहे, तर गाडी काढताना दोन गाडीमध्ये टकराव होऊन दुर्घटना सुद्धा या ठिकाणी बऱ्याचशा झालेल्या आहेत. आपण पाहू, समोर समोर जाऊया की या रस्त्याची ही दुर्दशा आहे बघा. त्यानंतर एक सांडपाणी सुद्धा रस्त्यावरच येत आहे आणि बारीक सारीक पण असे खड्डे या ठिकाणी आपण पाहू शकता आहेत की हे खड्डे जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी पडलेले आहेत आणि येण्या जाणाऱ्यांना हा त्रास जो आहे हा सहन करावा लागत आहे. परत एक वळण आहे, या वळणावरून बघा, शाळेच्या व्हॅन सुद्धा या ठिकाणून जातात आहे, शाळेचे विद्यार्थी जात आहेत आणि या वळणावरून सुद्धा हा एक मोठा खड्डा आहे. खड्डा वाचवायचं की वळणावरून गाडी जपून का चालवायची हा सुद्धा प्रश्न इथं या ठिकाणी येणाऱ्यांना उपस्थित होत आहे. ही एक वळण आहे की वळण काढताना समोरून गाडी येत आहे की नाही येत आहे हे सुद्धा दिसत नाही, अशी ही वळण या ठिकाणी आहे. आणि या वळणावरून सुद्धा रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे येणारे आणि जाणारे गाडीवाला हा आपल्या बाजूने गाडी नेऊ शकत नाही. सोबत आपण पाहू शकताय की रस्त्याच्या कडेला एक वळणावरच हा चेंबर दिला आहे. आता इथं जर एखाद्याची गाडी जर गेली तर त्याची काय हालत होणार हे आपण समजू शकतो आहे. हा वळण आहे आणि वळणावरच हे खूप मोठे खड्डे पडलेले आहेत. आपण पाहू शकताय की या बाजूला सुद्धा एक खूप मोठा खड्डा आहे. वळणावरून गाडी जर न्यायची आहे तर खड्ड्यामध्ये जाऊन बरेचदा या ठिकाणी दुर्घटना सुद्धा झालेल्या आहेत. त्याच्या बाजूला सुद्धा आहे आपण पाहू शकता आहे की अशा पद्धतीची परिस्थिती जी या रोडाची आहे. हा रोड आहे नगरपंचायत बहादूरा याच्या अगदी समोरून मुख्य गावातून हा खूप जुना रस्ता आहे जो इकडे पांढुर्णा ला निघतो आहे आणि या रस्त्याची वर्दळ जी आहे हा बहुत जास्त प्रमाणामध्ये वाढलेली आहे. परंतु ही रस्त्याची परिस्थिती जी बघितली की हा पूर्ण रस्ता खड्डामय आहे आणि खड्ड्यामध्ये असल्यामुळे बरेचदा या ठिकाणी दुर्घटना होत आहेत. एवढ्या दुर्घटना आणि हा रस्ता दिसून सुद्धा अजूनपर्यंत नगरपंचायत प्रशासन याबाबत ठोस कारवाई का बरं करत नाही? रस्ता नवीन का बरं बनत नाही? जर बनत नाही, निधी नाही, यामुळे यांच्या अंतर्गतमध्ये येत नाही, या पी डब्ल्यू डीमध्ये येत असेल तरी सुद्धा ही रस्त्यावरचे खड्डे बुजवणे काय नगरपंचायत प्रशासनाचं काम नाही का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या मग असं होऊ शकते की रस्त्याच्या कडेला राहणाऱ्यांकडून नगरपंचायत टॅक्स घेत नसेल, या मग इथल्या लोकांनाच त्रास नसेल म्हणून आतापर्यंत या बघा आपण पाहू शकता की किती एकदम हा असुरक्षितपणा आणि दुर्घटनाग्रस्त वळण आहे. ज्या ठिकाणी वळण तर आहेच पण खड्डे पडल्यामुळे सुद्धा या ठिकाणी सामान्य जनतेला ये जा करण्याकरता त्रास सहन करावा लागत आहे.
अडचण तर या तर सगळीच आहे रस्त्यावर.
कि किती वर्षापासून राहता तुम्ही इथं?
आता तर पन्नास वर्ष झाली मी इथे आहोत.
किती दुर्घटना वगैरे पडतात इथं लोक?
हो, पडतेत ना, पडतेत.
मग नगरपंचायतने अजूनपर्यंत खड्डे बुजवले नाही, त्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे.
नाही नाही नाही, होतो नाही तर का बेटा.
नगरपंचायतने बुजवायला पाहिजे की नाही?
हो, बुजवलं पाहिजे ना.
बरोबर. मग काय वाटते तुम्हाला की आतापर्यंत एवढे ठिकाणी नवीन रोड बनत आहेत आणि हा एवढा जुना रस्ता आहे तरी नगरपंचायत का बरं लक्ष देत नाही?
हो, का माहीत बाबा काहून नाही लक्ष देऊन राहिले तर.
तुम्ही टॅक्स भरत नाही का?
आम्ही तर टॅक्स भरतो ना, टॅक्स भरतो, सगळंच तर भरतो.
सगळं भरल्यानंतरही नगरपंचायत याकडे लक्ष देत नाही आहे आणि लक्ष दिलं पाहिजे, रोड बनायला पाहिजे.
नाही मग काय तर. हो, बनला पाहिजे ना. त्रास होते ना जाण्या येण्याला, एका एक दोन दोन तीन तीन गाड्या चढून जाते, मग तोडफोड होते, कोणी लेकरू बाळाला त्याला त्रास होते, गाडीवाल्यांना त्रास होते, असं आहे.
बरोबर. हां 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 हम्म, हम्म.
आपण ऐकलं आहे की स्थानिक या बाजूला रहिवाशांची सुद्धा मागणी आहे की रस्त्याचं काम हे व्यवस्थित व्हायला पाहिजे, पण अद्यापही या रस्त्याचे खड्डे जे आहेत हे बुजवले गेलेले नाही आहेत आणि हा दुर्घटनामय रस्ता जो आहे ही वळण वळणावर तरी खड्डे समांतर करावे असं अद्यापही नगरपंचायत प्रशासनाच्या डोळ्याला का बरं दिसलं नाही, हा एक खूप मोठा प्रश्न सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहे.
ते गाव कोणी करायचं?
पुरा बहादुरातून जाम होते रोड.
काय तुम्ही नगरपंचायत या खड्डे बुजवत नाही आहे, काय सांगाल तुम्ही, किती त्रास होत आहे?
नगरपंचायत खड्डे बी नाही बुजवून राहिले, दिसून राहिलं ना तर डोळ्याने सर्वच. आणि मालूम आहे पुरा ट्रॅफिक, दोन दोन घंटे ट्रॅफिक जाम राहते.
हो, खूपच त्रास.
हा मेन रोड आहे का भाऊ इथला?
हा मेन रोड आहे.
इकडे
हा असा
म्हणजे बहादुरा
हा रोड कुठे जात आहे?
हा सीधा हायवे रोडले मिळाला आहे.
पांढुर्णा जे हायवे,
पांढुर्णावरून हायवे, तरोडीवरून हायवे, पांढुर्णा तारोडी
तरोडी तरोडी पण जातो.
हां बरोबर.
आणि हायवे मेन रोडला.
पण हे जे आता तुम्ही काय इथं टॅक्स भरत नाही का?
टॅक्स पूर्ण क्लिअर भरतो तरी.
तरी सुद्धा नगरपंचायत लक्ष देत नाही आणि खड्डे बुजवत नाही, तर काय सांगाल तुम्ही?
हा नगरपंचायतची हे आहे, गाववाले तर सीधा बनवाच म्हणून राहिले, सर्वाकडून टॅक्स देऊनच राहिलो आम्ही.
हम्म हम्म बरोबर. पण नगरपंचायतच्या दुर्लक्षतेमुळे आज दुर्घटना होत आहेत आणि तुम्हाला येण्या जाण्यासाठी त्रास होत आहे.
हो, नगरपंचायत.
इथे स्थानिक रहिवासी भाऊ, तुमचं नाव काय?
माझं नाव रमेश बोंद्रे.
रमेश रमेश बोंद्रे यांचे म्हणणे आहे की इथे हा रस्ता पुष्कळ दिवसापासून झालेला आहे.
बोंद्रे. नगरपंचायत लक्षच नाही देऊन राहिली आणि रोडवरती जे आहे तिकडं त्यांना तकलीफ देते खूप,
शासन लक्ष देत नाही असं यांचं म्हणणं आहे.
हा, जे ज्यांच्यापासून त्रास नाही आहे त्यांना तकलीफ देत आहे.
त्यांना तकलीफ देते. आणि या गावातून इतका त्रास आहे का गाड्या निघाले खूप तकलीफ होते आणि ज्याच्यापासून त्रास नाही त्याला हटवून राहिले.
बरोबर.
काका इथे काका पण आलेले आहेत, त्या काकांचे पण आपण माहिती जाणून घेऊया.
काय सांगाल तुम्ही?
काका, काय सांगाल या रोडबद्दल?
हा, येथे कोणी दुर्घटना वगैरे होता तिथं?
ते आता बाहेरगावच्या माणसाच्या ह्याच्यात
दुर्घटना वगैरे होतच राहते.
हा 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 हो का?
काका, आपलं नाव काय आहे?
तुम्ही किती वर्षापासून राहता इथं?
बापा, आमचा बचपना गेला.
हो का? किती आता हे पावसामध्ये एवढे गड्डे पडलेले आहेत, तर शाळेतले पोरं वगैरे पडतात का इथं? हा हा
का करणार आहे बिचारे हे? का करणार आहे बिचारे शाळेतले पोरं?
बरोबर.
पडते,
येण्या जाणं करताना पडतात का सायकलवाले वगैरे?
आ- आम्ही आम्ही तरी का का करून अडाणी माणसं.
पण खड्डे बुजवायला पाहिजे की नाही?
हा, त्याचं काम आहे मग.
याचं काम आहे, बुजवायला पाहिजे, बरोबर.
गाडीच पडतो,
सर्व पोरं पडते हो शाळेतल्या, घराकडे वापसी जाते इथून,
गाडीवाली पडते,
हम्म हम्म हम्म
शाळेवाले पडते आणि गाड्याच्या ऍक्सिडेंट होते, खूप तकलीफ आहे इथं,
गाड्या पण कधी पण साऱ्या गावामध्ये ह्या गावामध्ये हो ना.
बोंद्रे भाऊचे म्हणणं आहे की ते अं, शाळेचे शाळेचे मुलं पडतात.
खूप तकलीफ, शाळेचे मुलं पडतात इथं.
आपण स्थानिकांचे म्हणणे सुद्धा ऐकलेले आहेत की हे खड्डेमय रस्त्यामुळे इथं दुर्घटना पण होत आहे, तरी सुद्धा अद्यापही प्रशासनाच्या लक्षामध्ये या डोळ्यामध्ये हे चित्र का बरं दिसलं नाही, हा एक खूप मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे.
रस्त्यावरील होणारा खड्ड्याचा त्रास, ज्यामुळे जो सामान्य जनतेला खड्ड्याचा त्रास जो होत आहे त्या विषयावरती नगरपंचायत प्रशासनाला विचारणा केली असता अभियंता झिरपे साहेब यांनी सांगितलं की जो खड्डेमय रस्ता आहे ते खड्डे लवकरात लवकर बुजवून लोकांना ये जा करण्यामध्ये सुरळीत मार्ग आम्ही तयार करू. आणि तसंही आजच पी डब्ल्यू डी विभागासोबत मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये असं पण ठरलेलं आहे की हा रस्ता जो आहे हा रुंदीकरण करून लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्णत्वात आणायचं की जेणेकरून भविष्यामध्ये जो त्रास सामान्य जनतेला वाहतुकीमध्ये होत आहे तो त्रास होणार नाही. झिरपे साहेबांनी आम्हाला आश्व आश्वासन दिलेलं आहे की लगेच या दोन दिवसामध्ये आम्ही जे काही घातक खड्डे आहेत ज्यामुळे वर्दळ होण्यास अडथळा निर्माण होत आहे ते बुजवू आणि रस्ता हा सुरळीत करू आणि जो नवीन रस्त्याचा काम आहे तो पण लवकरात लवकर पूर्ण करू. जर असं झालं नाही तर आमच्या या व्हिडिओवर आपण नागरिकांनी कमेंट्स करून आम्हाला सांगायचं आहे की झालं की नाही झालं व आपल्या परिसरामध्ये जर काही अशा समस्या असतील तर आम्हाला कळवा, आम्ही तुमची बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद. सक्षम भारत टीव्हीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.